नमस्कार, ABP 24 तासमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहात. आपण पाहत आहात ABP 24 तास. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. धन्यवाद.
4168, 3 Suraj Bhosale 34, 4 Sanjay Jagtap 3902, 5 Sambhaji Zende 1385, 6 Uttam Kamthe 34, 7 Kirti Shyam Mane 8, 8 Suraj Ghorpade 6, 9 Sanjay Nigade 3, 10 Atul Nagare 3, 11 Anil Narayan Gaikwad 9, 12 doctor Udaykumar Vasantrao Jagtap 5, 13 Pawar Vishal Arun 9, 14 Mahadev Khengre 4, 15 Shekhar Kadam 13, ठीक आहे मॅडम. शेखर कदम 13, 16 सुरेश दादा वीर 5, नोटा 19. 1 ते 23 राऊंड्सची टोटल. 1 उमेश जगताप 2464, 2 विजय बापू शिवतारे 99,001, 3 सूरज भोसले 730, 4 संजय जगताप 75,030, 5 संभाजी झेंडे 38,067, 6 उत्तम गुलाब कामथे 1359, 7 कीर्ती श्याम माने 1143, 8 सूरज घोरपडे 161, 9 संजय शहाजी निगडे 99, 10 अतुल नागरे 57, 11 अनिल गायकवाड 62, 11, 12 उदयकुमार जगताप 159, 13 पवार अरुण 134, 14 महादेव खेंगरे 89, 15 शेखर कदम 159, 16 सुरेश दादा वीर 266, नोटा 1267. अशा प्रकारे 23व्या राऊंड अखेर अंतीची ही मतदानाची आकडेवारी आहे.